नमस्कार, मी Ranjana, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण व हिरव्या वाटाण्याचा भात बघणार आहोत. इथे मी एक ग्लास तांदूळ घेतले, एक टमाटर कापून घेतले, कोथिंबीर घेतले, गाजर घेतले लांबडे चिरून आणि हिरवे वाटाणे एक वाटी घेतले, कांदा घेतला आहे, चार हिरव्या मिरच्या लांब कापून घेतल्या आहेत, एक चमचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा हळद आहे आणि धने पावडर आहे. आता आपण सुरुवात करूया. कुकर मी गरम करायला ठेवला आहे. दोन चमचे तेल टाकते. लसूण आणि अद्रक चेचून घेतले मी, हे टाकते. मिरच्या टाकते. चार उभ्या मिरच्या कापून घेतल्या. हे कांदा टाकते. कांदा चांगला खरपूस भाजू द्यायचा. कांदा आपला भाजून झाला. इथे मी अर्धा चमचा जिरे, चार लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा घेतला आहे, ते टाकते. एक छोटा चमचा लाल तिखट घेतले, अर्धा चमचा हळद घेतले आणि अर्धा चमचा धने पावडर घेतले, ते टाकते याच्यामध्ये. तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या. टमाटर टाकते. एक वाटी हिरवे वाटाणे घेतले ते टाकते, धुवून घेतले स्वच्छ मी. आणि एक वाटी गाजराचे तुकडे घेतले, लांब कापून घेतले ते टाकते. गाजर गाजर तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही घेतलं तरी चालेल. थोडी कोथिंबीर टाकते. हे सगळं मिक्स करूया आपण. एक ग्लास तांदूळ मी स्वच्छ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, ते टाकते याच्यात. तांदूळ मी रोजचे जे घरचे जे मी भात बनवते तेच आहेत. चवीपुरतं मीठ टाकते. हे सगळं आपण मिक्स करूया एकत्र.
इथे मी एक ता एक ग्लास तांदूळ घेतले, तर दोन ग्लास पाणी गरम करून घ्यायचं, म्हणजे भात आपला मोकळा होतो. हे बघा, मी एक ग्लास एक ग्लास ओतते पाणी, गरम पाणी हे, आणि हे दुसरा ग्लास ओतते. कुकरला झाकण लावून एक चार शिट्या आपण करून घेऊया. चार शिट्या झाल्यात आपल्या. कुकर शिटीची वाफ पण गेली. मी झाकण उघडून बघते. भात झालाय आपला मस्तपैकी, मस्त झालाय आपला भात, वाटाणे भात. माझ्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मी आता ताटात काढून दाखवते भात तुम्हाला. वाटाणे भात आपला तयार झाला आहे,
बरं, मग आता ते ते डॉक्टर हड्डीच्या डॉक्टर दाखवतो.
मस्तपैकी झाला आहे भात.
म्हणजे हड्डीसाठी सकाळी या म्हणतात.
हे टोमॅटो कापून घेतलेत सोबतीला खायला,
त्यांना दाखवलं ना, दहापर्यंत भेटल्यास ना. हा, बोल बोल.
पापड आहेत. मस्तपैकी आपला वाटाणे भात तयार झाला आहे.
मी म्हणून मी म्हटलं
सोपाडी लवकर होतो आपला भात, पटकन तयार होतो. घरच्या साहित्यामध्ये, कमी साहित्यामध्ये वाटाणे भात आपला लवकर तयार होतो.
इकडे गाडी पकडतो म्हटलं.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आता काय झालंय?
धन्यवाद.